मोका मकोका महाराष्ट्र संघटित प्रतिबंध गुन्हेगारी कायदा. आज मकोका याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. हा कोणावर लागतो, शिक्षा किती असते, या सर्वाबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तरी तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ छोटा आहे, जास्त लांब नाही, तरी पूर्ण बघावा. नमस्कार, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे मकोका. तर याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर याच्या संदर्भात आपण माहिती जाणून घेत असताना हा कायदा कधी निर्माण झाला, कोणत्या सरकारने केला, याच्याबद्दल आपण थोडीफार माहिती जाणून घेऊया. बघा, भारतीय जनता पार्टीचे सरकार आणि त्यांच्यासोबत शिवसेनेचे सरकार असताना यांनी राष्ट्रपतीच्या संमतीने हा कायदा पारित केलेला आहे. कलम 245 अन्वये. या कायद्याचं नाव काय आहे? महाराष्ट्र संघटित प्रतिबंध गुन्हेगारी कायदा, मकोका, मोका देखील याला असं म्हणतात. तर हा कायदा कधी निर्माण झाला? 24 फेब्रुवारी 1999ला या कायद्याची निर्मितीही करण्यात आलेली आहे. तर मकोका मोका या कायद्यामध्ये कोणते कोणते गुन्हे येतात? बघा, सुपारी देणे घेणे, मर्डर, हाफ मर्डर, पैसे वसुली करणे, हप्ते वसुली करणे, गांजा, ड्रग्स, अफू वापरणे, सांभाळणे किंवा त्याची विक्री करणे, अपहरण करणे, अपहरण करताना पैसे वसूल करणे, अशा पद्धतीचे जे सर्व काही अपराध आहेत तरी याच्यामध्ये ते नोंद होतात आणि त्याच्यानुसार त्याला शिक्षा होते. तर या कायद्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे समाजामध्ये जी एका प्रकारे गुन्हेगारी वाढलेली आहे त्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी हा कायदा निर्माण करण्यात आलेला आहे. आणि या कायद्याचं शिक्षा फार कडक आहेत इतर कायद्यापेक्षा, कारण की सहसा यांना 5-10 वर्ष एकतर सजा होते, कोठडी होते, नाहीतर सरळ मृत्यूदंड होतो आणि याच्यामध्ये रोख रकमेचं सुद्धा दंड आहेत. बघा, ही केस जाते महाराष्ट्र सरकारकडे. महाराष्ट्र सरकारकडे गेल्यावरती पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे ही केस जाते आणि गुन्हा जरा शहरी भागात घडलेला असेल तर सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्याकडे ही केस गेलेली असते आणि गुन्हा जरा ग्रामीण भागातील असेल तर पोलीस उपाधीक्षक यांच्याकडे ही केस जाते, ते त्या केसचा तपास करत असतात. मकोका हा या केसचा आरोप म्हणजे ही केस ज्याच्यावरती लावली जाते त्याला 30 दिवस ते 180 दिवस कोठडी ही होत असते आणि त्याच्यामध्ये पुढील प्रक्रिया चालू असतात. मग नंतर सिद्ध झालं तर पुढची सजा, पण अगोदर त्याला 30 ते 180 दिवस पोलीस हे कोठडीत ठेवू शकतात त्याची विचारपूस करण्यासाठी. IPS Indian Penal Code. बघा, अगोदर याच्यामध्ये मर्डर हे 302 हे कलम होते, आता नवीन ते 103 झालेले आहेत आणि IPS Indian penal कोडचं नामांतर आता BNS भारतीय न्याय संहिता असे करण्यात आलेले आहेत. आणि याच्यानुसार आता अटेम्प्ट टू मर्डर म्हणजे हाफ मर्डर हे अगोदर 307 होतं, आता ते 109 असे करण्यात आलेले आहेत. म्हणजेच आरोपीला जर समजा एखाद्यावर आरोप असेल आणि त्याच्यासाठी त्याच्याकडून समजा आरोप आहेत त्याच्यावरती, तो आरोपी आहे, त्याला 30 ते 180 दिवस ही सजा पोलीस सुनावू शकतात आणि त्याच्यानुसार त्याची पुढील प्रक्रिया करू शकतात. जर त्या प्रक्रियेमध्ये याच्यामध्ये तो दोषी आढळला तर पुढील सजा ही वेगळी असते. इंडियन पिनल कोड आणि भारतीय न्यायसंहिता या दोन्ही कलमांतर्गत मोरख्याला बघा 10 वर्ष कारावास किंवा जन्मठेप किंवा मृत्यूदंड आणि 5 लाख रुपये रोख दंड हा वसूल केला जातो. बघा, मोरख्याच्या हाताखाली काम करणारे म्हणजे गँगस्टरच्या हाताखाली काम करणारे जे सह आरोपी असतात त्यांना 5 वर्षाचा कारावास आणि जन्मठेप आणि परत 1 लाख रुपये रोख दंड वसूल अशी सुद्धा सजा याच्यामध्ये आहेत. म्हणजे मोरक्याच्या हाताखाली काम करणाऱ्यांसुद्धा सजा आहेत, असं नाही की मोरख्यालाच सजा आहेत म्हणून. तर बघा, सह आरोपी म्हणजे आता बऱ्याच गँगस्टरच्या हाताखाली विविध माणसे असतात आणि त्यांच्या थ्रू ते हे काम केले जातं, तर त्यांचीसुद्धा सजा काय आहेत की 5 वर्ष कारावास किंवा जन्मठेप आणि त्याच्यासोबत 1 लाख रुपये रोख दंड वसूल करणे. मुख्य आरोपीची संपत्ती सांभाळणे म्हणजे मोरक्याची संपत्ती सांभाळणे, गँगस्टरची संपत्ती ही सांभाळणे आपल्या नावावरती, म्हणजे जेवढे काळे धंदे करणारे हे मुख्य माणसं असतात, मुख्य आरोपी असतात, तर त्यांची संपत्ती ही त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या बऱ्याच व्यक्तीच्या नावावरती असते. कुणाच्या नावावरती फ्लॅट असतात, कुणाच्या नावावरती जमीन असते, कुणाच्या नावावरती बँक बॅलन्स हे टाकलेले असतात. तर जे लोक संपत्ती सांभाळतात म्हणजे ते प्रत्यक्ष गुन्हेगारीत नाही, फक्त त्यांची संपत्ती आपल्या नावावर करून घेतलेली आहेत, तर ते लोकंसुद्धा सह आरोपी याच्यामध्ये अडकतात या कायद्याअंतर्गत. त्याच्यामुळे या मकोका अंतर्गत मुख्य आरोपी, सह आरोपी आणि संपत्ती सांभाळणारे लोक म्हणजे जी चुकीच्या पद्धतीने संपत्ती गोळा केलेली असते ते त्यांच्या नावावरती असेल ज्या कोणी लोकांच्या, आणि ते प्रत्यक्ष गुन्हेगारीत नसेल तरीसुद्धा या कायद्याअंतर्गत त्यांचासुद्धा समावेश होतो आणि त्यांनासुद्धा 3 वर्षाचा कारावास आहेत संपत्ती सांभाळणाऱ्या लोकांना, आणि किंवा 10 वर्षाची सजा आणि 1 लाख रुपये रोख दंड हा वसूल त्यांच्याकडून केला जातो. आणि या केस अंतर्गत जामीन मिळत नाहीत. आणि ही केस कोणते वकील हे सांभाळत असतात, म्हणजे ते कोण घेत असतात, तर बघा, ज्या वकिलांना 10 वर्ष हे सरकारी सेवेत पूर्ण झालेले आहेत, म्हणजे सरकारी वकीलच ज्यांना 10 वर्षापेक्षा जास्त अनुभव आहेत असेच वकील या केसला हे घेऊ शकतात. तर बघा, याच्यामध्ये जामीन मिळत नाहीत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असाल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.